देवाचे सोळा सोमवार, हरतालिका, वटसावित्री, करवा चौथ ही अशा प्रकारची व्रतवैकल्ये केवळ स्त्रियांसाठीच का सांगितलेली आहे आणि का फक्त बायकांनीच आपल्या जोडीदारासाठी, नवऱ्यासाठी दीर्घायुष्याची कामना करत साता जन्माचा सहवास मिळावा म्हणून उपवास धरायचे? का नाही पुरुषांसाठी अशी एखादी तरतूद, एखादे दायित्व सांगितलेले? तर असे प्रश्न ज्या महिलांना, सुवासिनींना, माता भगिनींना भेडसावतात त्यांच्यासाठी आजची ही पोस्ट खरंच दिलासा देणारी ठरणार आहे आणि गुड न्यूज आहे ही तुमच्यासाठी. तेव्हा आज माझे फॉलोअर्ससुद्धा वाढले पाहिजेत. तर आपला सनातन धर्म स्त्री पुरुष असा कुठलाही पक्षपात करत नाही. पुरुषांसाठी सुद्धा आपल्या बायकोला दीर्घायुष्य लाभावे आणि तिची संगत आपल्याला जन्मोजन्मांतरी लाभावी म्हणून एक व्रत सांगितलेलं आहे. फार सुंदर नाव आहे या व्रताचं, अशून्य शयन व्रत. आषाढातल्या कृष्ण पक्षातल्या द्वितीयेला हे व्रत सुरू होते आणि सलग पाच महिने हे व्रत चालते. पूर्ण पाच महिने उपवास धरायचे नाही आहेत, घाबरू नका. फक्त प्रत्येक महिन्याच्या द्वितीयेला म्हणजे आषाढापासून ते मार्गशीर्षापर्यंत प्रत्येक कृष्ण पक्षातल्या द्वितीयेला उपवास धरायचा आहे आणि मार्गशीर्षातल्या कृष्ण तृतीयेला त्याचं उद्यापन करायचं असतं. शून्य शयन याचा सरळ अर्थ होतो एकटे न झोपणं. चातुर्मास काळामध्ये श्रीहरी विष्णू शयन अवस्थेत असतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या शेजारी माता लक्ष्मी सुद्धा निद्रा अवस्थेत असते. प्रकारे माता लक्ष्मी आणि नारायणाची एकत्रित शय्या असते तशीच प्रत्येक जोडप्याची असावी अशी कामना या व्रतामागे आहे. यासोबत हा उत्तम दाम्पत्य जीवनाचा आरसा आहे. तेव्हा प्रत्येक व्रतीला, प्रत्येक साधकाला उत्तम दाम्पत्य जीवन प्राप्त व्हावं आणि युगुलातलं परस्परातील प्रेम अबाधित राहावं यासाठी हे व्रत सांगितलेलं आहे. जन्मांतरी कुणावरही एकाकी झोपण्याची वेळ येऊ नये, लक्ष्मी नारायणासारखी सोबत शय्या लाभावी अशी यामागे प्रार्थना आहे. व्रत करण्यासाठी आषाढ ते मार्गशीर्षातल्या प्रत्येक कृष्ण द्वितीयेला सकाळी लवकर उठून स्नानादी उरकून छानपैकी देवपूजा करावी. नंतर श्रीहरी आणि माता लक्ष्मीचं ध्यान करावं. जमल्यास एक माळ जप करावा माता लक्ष्मीचा आणि श्रीहरीचा सुद्धा. जमल्यास कलश स्थापित करावा, विष्णू सहस्रनाम घ्यावे किंवा कुठलाही मंत्र श्रीहरी विष्णूचा किंवा माता लक्ष्मीचा आपण एकशे आठ वेळा मनातल्या मनात जाप करू शकतो. ध्यान इतक्यासाठी म्हटलं कारण की आपल्याला जो मंत्र जाप करायचा आहे तो मनातल्या मनात करायचा आहे. या व्रतामध्ये मौन हा फार गरजेचा आणि महत्त्वाचा आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे निद्रासनात आहेत चातुर्मासामध्ये, तेव्हा त्यांच्या निद्रेमध्ये व्यत्यय येता कामा नये. तेव्हा मौन जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करावा.
साधकाने. असंही दाम्पत्य जीवनामध्ये दोघातल्या एकाने तरी मौन पाळला ना तर संसार अगदी सुखाचा होऊ शकतो. हा निष्कर्ष मी काढला या व्रताचा. पूजा उरकल्यानंतर आपलं दैनंदिन कार्यक्रम जसा असेल तसा आपण तो पार पाडावा आणि संध्याकाळी येऊन पुन्हा एकदा माता लक्ष्मी आणि श्रीहरीचं ध्यान धरून पूजा करावी. उपवासाच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा आणि तोच नैवेद्य देवापुढे सुद्धा ठेवावा आणि चंद्रोदयाच्या वेळी मात्र उपवास सोडण्याच्या आधी आपण चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. जसं सूर्याला अर्घ अर्घ्य अर्पण करतो आपण सकाळी, तसं या दिवशी चंद्रोदय झाला की चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. करवा चौथला ज्या प्रकारे सुवासिनी स्त्रियांनी चंद्राला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आहे ना, त्याच प्रकारे पुरुषांनी अशून्य शयन व्रताच्या दिवशी चंद्राला अर्घ्य द्यावे. हे पुरुषांचे करवा चौथच समजावे. चंद्राला अर्घ्य अर्पण करताना जलकुंभामध्ये जलामध्ये थोड्याशा अक्षता, कुंकू आणि एखादं फळ आणि फुलं असावीत. अर्घ्य दिल्यानंतर नमस्कार करावा, कुलदेवांना नमस्कार करावा आणि पती पत्नी उभयतांनी दोघांनी एकमेकांना घास भरवून उपास सोडवायला काही हरकत नाही. पणाच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष कृष्ण तृतीयेला एखाद्या ब्राह्मण भिक्षुकाला शिधा द्यावी किंवा एखाद्या गरजू भुकेल्याला जर आपण जेवू घातलं तर ते फारच उत्तम. आणि आवर्जून गोड फळंसुद्धा त्यामध्ये समाविष्ट करावीत. स्त्रीलिंगी नावाची फळं आणि आंबट फळं वर्ज्य करावी. आंबा, पेरू अशी फळं निवडावीत. शीर्षाच्या द्वितीयेला नाही तर तृतीयेला या व्रताचं उद्यापन असतं. द्वितीयेला आपल्याला पूर्ण उपवास करायचा आहे, चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे आणि तृतीयेला आपल्याला एखाद्या भुकेल्या माणसाला जेवू घालायचं आहे. शून्य शयन व्रताच्या वेळी म्हणावयाचा एक मंत्र सुद्धा आहे, जो आपण जेव्हा लक्ष्मीनारायणाच्या सेवेत असू तेव्हा म्हणू शकतो. लक्ष्म्यान शून्यम वरद यथा ते शयनम सदा शय्या ममाप्य शून्यास्तु तथात्र मधुसूदन. अर्थात हे वरद, ज्या प्रकारे तुझी शेषशय्या माता लक्ष्मीशिवाय कधीच नसते, त्याच प्रकारे माझीही शय्या माझ्या पत्नीशिवाय रिकामी असू देऊ नये. म्हणजेच मी तिच्यापासून कधीही विभक्त होऊ नये. आणि पुरुष एकमेकांचे पूरक असतात. दाम्पत्य जीवनात दोघेही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. तेव्हा शिव आणि शक्तीच्या रूपातून सुद्धा आपल्याला हीच शिकवण मिळते. तरी अशून्य शयन व्रत हे पुरुषांसाठी सांगितलं असलं तरी सुद्धा महिला सुद्धा करू शकतात किंवा उभय ते दोघं मिळून सुद्धा हे व्रत पार पाडू शकतात.
आपल्या स्त्रिया जेव्हा वटसावित्रीचं व्रत किंवा करवा चौथ करतात त्यावेळी किती छान नटून सुंदर तयार होतात. तेव्हा तुम्ही जेव्हा चंद्रदर्शनाला जाल तेव्हा एवढी खबरदारी घ्या. अगदी सूटबूट घालून नाही तरी पार अगदी बरमुडा घालून उभं राहू नका चंद्रापुढं. थोडंसं तरी आपल्या बायकोला स्पेशल फील करवून द्या आणि व्रत मनापासून करा, एवढं मला म्हणायचं आहे.
श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असं हे व्रत किती सरस संकल्पना आहे ना यामागची. तर भावांनो, बायकोला खुश करण्याचा हा चान्स आहे तुमचा. करणार ना हे व्रत यावर्षीपासून? शुभश्च शीघ्रम.